नमस्कार, मी संजय सोनवणी. आपण पाहिलं की अहुर माझदाच्या किंवा असुर धर्माच्या किंवा पारसी धर्माच्या प्रचंड विस्तारामुळे आर्यांना जे काही थोडेफार धर्म टिकवून राहिले होते त्यांना तेथून निघावं लागलं सरस्वती नदीच्या काठावरनं आणि ते भारतात यायला निघाले. पर्वत, जंगल ओलांडत ते शेवटी आले शूद्रांच्या राज्यात. शूद्रांच्या राज्यात दलदलीच्या प्रदेशात ते वसले. त्याचे त्यांना आश्रय मिळाला, त्यांना हाकलून दिलं नाही. कारण स्वागतशील असणं ही भारतीयांची एक प्राचीन परंपराच आहे, आजही आपण ती जपतो. आपण शरणार्थींना अगदी बांगलादेशाच्या युद्धाच्या वेळेसुद्धा आश्रय दिला. आजही ते भारतामध्ये सुखनैव जगत आहेत. त्याबद्दल भाजपाचे लोक किंवा संघाचे लोक वाद घालत असतात, परंतु आपण लोक तसे स्वागतशील आहोत. आपण कोणाचा तिरस्कार करत नाही, कोणाला हाकलून देत नाही. शूद्रांच्या राज्यामध्ये ही आर्यमंडळी मुठभर अक्षरशः म्हणजे त्यांची संख्या 700-800 ते 1000च्या पेक्षा मोठी असू शकत नाही. रातोरात निघालेले होते विदित माथवाच्या नेतृत्वाखाली. शतपथ ब्राह्मणाने ती आठवण जपून ठेवलेली आहे आणि ते तिथे आल्यानंतर तिथे राहिले. तिथे किमान 3, 4, 5 पिढ्या ते तिथे राहिले असावे याचे अनेक पुरावे आपल्याला यजुर्वेदामध्ये, ऋग्वेदातही 10व्या मंडलात आणि वासंजयी संहिता जी आहे शुक्ल यजुर्वेदाची त्यातही आपल्याला पुरावे मिळतात. पहिली गोष्ट म्हणजे अशी की हे शूद्रांच्या राज्यात आले याचा पुरावा काय? शूद्र नावाची जमात होती, टोळी होती, याचा पुरावा काय? की भारतात सगळे जे ब्राह्मण नाहीत, क्षत्रिय नाहीत, वैश्य नाहीत, ते सारे शूद्र, हे खरं आहे का? हे खरं नाही. सुदैवाने तसे पुरावे उपलब्ध आहेत. ते अगदी महाभारतापर्यंत किंवा डायोडोरस, कर्टिस, एरियन यासारख्या इतिहासकारांनी लिहिलेल्या पुराव्यानुसार सिद्ध होतं. राम शरण शर्मा नावाचे इतिहासकार आहेत, त्यांनी सुद्धा ते लिहिलेलं आहे. त्यामुळे ही काही काल्पनिक जमात नव्हती किंवा या भारतीय समुदायाचं शूद्र नाव होतं आणि हे फक्त वरिष्ठ त्रैवर्णिक आणि त्यांनाच फक्त वेदांचा अधिकार होता असं काही नव्हतं. हे आले शूद्रांच्या राज्याच्या शेजारीच मालव होते, शिबी होते, अभीर होते, कठ लोक होते, कैकई लोक होते. म्हणजे असे अनेक जमाती पश्चिमोत्तर भारतातच अनेक जमाती राहत होत्या, राज्य करत होत्या. ती टोळी राज्य होती किंवा जमात राज्य होती. आपापल्या प्रदेशामध्ये ते आपली सत्ता चालवायचे, राज्यकारभार चालवायचे.
कधी कधी आपापसात तेही झगडायचे, कधी मैत्री असायची. जे काही अनेक राज्य असतात त्यावेळेस जे होतं ते तेव्हाही होतच होतं. परंतु आर्यांना यांनी हुसकून लावलं नाही, इथे राहू नका असे म्हटले नाही, उलटा त्यांना आश्रय दिला. त्याचे फायदे काय झाले किंवा तोटे काय झाले किंवा पुरावे काय आहेत, फायद्या तोट्याचा विचार आपण नंतर करू. वैदिकांनी तेथे आश्रय मिळाल्यानंतर तीन गोष्टी केल्या. ते उपकाराखाली दबलेले होते शूद्रांच्या, त्यामुळे शूद्रांच्या कल्याणासाठी अनेक प्रार्थना त्यांनी यजुर्वेदामध्ये केलेल्या आहेत. यजुर्वेदाचं जर आपण 26वा अध्याय आणि दुसरा मंत्र पाहिला, त्यात आर्यांबरोबरच अनार्य किंवा शूद्र यांच्याही कल्याणाच्या प्रार्थना आहेत. एवढंच नाही, त्यांचे धर्म अर्थातच वेगळे होते. शूद्रांचा पारंपरिक जो लोकधर्म आपला जो होता, मूर्तीपूजेचा जो धर्म होता, त्याचंच ते पालन करत होते. त्यामुळे त्यांनी स्पष्टपणे म्हटलं, शूद्रार्यो व सुजताम, म्हणजे शूद्र आणि आर्यांना निर्माण केलं प्रजापतीने. आणि हे मिळतं अध्याय 14वा, शुक्ल यजुर्वेदाचा अध्याय 14 30वा श्लोक किंवा ऋचा, या ते स्पष्टपणे म्हटलेलं आहे. म्हणजे त्यावेळेस ते शूद्रांना आपल्यापेक्षा हलके आहेत असं मानण्याच्या स्थितीत नव्हते, कारण ते त्यांच्या उपकारावर अवलंबून होते, उपकाराच्या ओझ्याखाली अवलंबून होते. एवढंच नाही, त्यांनी शूद्रांच्या कल्याणासाठी, शूद्र जमातीच्या लोकांच्या कल्याणासाठी यज्ञ सुद्धा केले. आणि त्यांचा एक समज असा झाला की भारतामध्येही इथे शूद्र राहतात म्हणजे भारतभरही हे शूद्र असले पाहिजेत, असा एक त्यांचा समज झाला. नंतर त्यांना सगळ्या टोळ्या माहिती झाल्या, मनुस्मृतीत या सगळ्या टोळ्यांचा उल्लेख आहे, परंतु तरी ते सगळ्यांना शूद्र असं संबोधन त्यांनी वापरायला सुरुवात केली. या संबोधनाने काय अनर्थ झाला, काय नुकसान झालं, सामाजिक म्हणा, सांस्कृतिक म्हणा, धार्मिक म्हणा, हा एक काळा इतिहास आहे, त्याच्यावर आपण पुढे चर्चा करणारच आहोत. कारण मुळातच आपण हे वैदिक धर्माची, त्याचे आगमनाची, ते आला कसा, वर्चस्व मिळवलं कसं, याचाच आपण इतिहास पाहतोय, कारण त्याचा आपल्या दैनंदिन संस्कृतीशी सुद्धा अत्यंत गाढ असा संबंध आहे. म्हणून तर सुरुवातीला हे लोक शूद्रांच्या उपकाराखाली दबलेले होते. तेथेच त्यांनी ऋग्वेदाचं 10वं मंडल लिहिलं, यजुर्वेद लिहिला आणि शतपथ ब्राह्मण आणि ऐतरेय ब्राह्मण याचे लिखाणाची सुरुवात केली. वेदांची पुनर्रचना करायला सुरुवात केली. वेदांच्या मंडलांची रचना सुनिश्चित केली. कोणत्या मंडलात कोणत्या ऋचा असतील, कोणतं मंडल कोणाचं असेल, त्याच्यामध्ये काय असेल. उदाहरणार्थ अग्नी असेल, सोम असेल, कारण सोम हे तर त्यांचं अत्यंत प्रिय दैवत. आणि हे अफगाणिस्तानातनं भारतात आले याचा दुसरा पुरावा असा की सोम म्हणजे अफू हा पदार्थ अफगाणिस्तानमध्ये विपुल, परंतु भारतात त्याचा अभाव. त्यामुळं त्यांना तो दूर मुंजवत पर्वतावरनं तो आणावा लागतो. अशा स्वरूपाच्या सुद्धा ऋचा ब्राह्मण ग्रंथांमध्ये आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे हे दूर आलेले होते, हे तिथे आता स्थायिक राहिलेले नव्हते. तिसरा पुरावा असा की लक्षात ठेवा, शूद्र ही जमात आधी संपूर्ण ऋग्वेदात 10व्या मंडलातील पुरुष सूक्त सोडलं तर शूद्र हे नाव कुठेही येत नाही. कारण त्यावेळेस ज्यावेळेस आधी ऋग्वेद सरस्वती नदीच्या काठी अफगाणिस्तानमधल्या ते लिहित होते त्यावेळेस ती जमात तिथे नव्हतीच, तर त्यांचं नाव येण्याचा काही प्रश्नच नव्हता. त्यामुळे अफगाणिस्तानात किंवा इराणमध्ये असणाऱ्या ज्या जमाती होत्या त्यांची नावं मात्र फार मोठ्या प्रमाणात येतात. कमीत कमी 48 जमातींची नावं येतात. त्या जमातीत पख्त होते, भलानस होते. पख्त म्हणजे आताचे पठाण, पख्तुनिस्तान आपण म्हणतोच. बलुची लोक बोलन खिंडीत राहणारे, ते अफगाणिस्तानच्या सीमेवरचे, ते त्यांनी लिहिले. परशु, पार्थ या ज्या सगळ्या ज्या जमाती आहेत त्या सगळ्या जमाती त्यांनी दिल्या. दास, दस्यू या पण जमातीच होत्या, त्यासुद्धा त्यांनी लिहिल्या. परंतु शूद्र नाव कुठेही नाही ते येतं 10व्या मंडलात, कारण त्यावेळेस ते शूद्रांच्या राज्यात आले होते. शूद्र टोळीशी त्यांचा पहिला परिचय झालेला होता आणि तोही परिचय म्हणजे आश्रयदाता म्हणून झालेला होता. त्यामुळे शूद्र हे नाव पहिल्यांदाच ऋग्वेदात येतं, अन्यत्र येत नाही. यजुर्वेदात तर शूद्रांच्या कल्याणाच्या प्रार्थना केल्या, कारण यजुर्वेद संपूर्ण जो लिहिला गेला तो त्यांच्याच भागामध्ये, त्यांच्यासाठी यज्ञसुद्धा केले, त्यांच्या राजांच्या स्तुतीसुद्धा केल्या. म्हणजे स्थलांतर जे झालं तर त्यांचा पहिला मुक्कामाचा थांबा जो होता तो शूद्र जमातीचा प्रदेश. आणि शूद्र ही ऐतिहासिक जमात आहे, त्याचं प्राकृत नाव शुद्ध. सूद आडनावाचे लोक, सूद आडनावाचे लोक अजूनही उत्तर भारतामध्ये सापडतात आपल्याला. हे सूद लोक म्हणजे त्या सूद जमातीचेच वंशज असावेत असा विद्वानांचा कयास आहे. सत्य काही असू शकेल, परंतु सूद हे नाव या शुद्ध शब्दाशी जुळणार आहे आणि त्या आडनावाची लोक आहेत. कारण जमातीवरूनही आडनावं आपल्याकडे पडलेली, जशी आहीर आहेत, गुजर आहेत, ही आडनावं जी पडली ती जमात नावावरनं पडली, ती काही आभाळातनं पडलेली नाही. ते जमातीचं नाव असतं, कधी व्यवसायाचं नाव असतं, कधी गावाचं नाव असतं, त्याच्यावरनं आपली आडनावं पडत जातात. काही काही आडनावांचा तर अर्थ आज आपल्याला समजतही नाही.
परंतु आडनाव असतात त्यांना काहीतरी इतिहास असतो. तर सूद या आडनावाचाही असाच काहीतरी इतिहास असला पाहिजे असा अंदाज आपण अत्यंत तर्कनिष्ठ बुद्धीने बांधू शकतो. आता शूद्र राज्याच्या भूभागात राहत असताना यांना जीवनयापनासाठी यांचे हे तर मूळचे पशुपालक, परंतु इथे येऊन ते शेती शिकले. मग त्यांना शेतीसाठी संख्या कमी असल्यामुळे त्यांची वैदिक आर्यांची स्वाभाविकपणे सेवेसाठी काही लोक घेणं भाग होतं आणि समाजात असतात. कुठलाही माणूस आला त्याच्याकडे पैशांसाठी काम करणारे लोक उपलब्धही असतातच, आपल्याकडे असतात, जगभर असतात. काही लोक त्यांच्या सेवेमध्ये जायला लागले, कोणी घरकामासाठी म्हणा, कोणी गायी सांभाळण्यासाठी म्हणा, काही त्यांना शेतीत मदत करण्यासाठी म्हणा किंवा काही इतर कामं करण्यासाठी म्हणा जायला लागले. आणि हे लिहिलंय कुणी? राधा माधव विलास चंपू या ग्रंथात वि का राजवाडे यांनी हे स्पष्टपणे म्हटले. आणि त्यांनी काय म्हटले पुढं हे बघा, आणि ते खरंही आहे. होतं काय की स्त्री पुरुषांचा संपर्क वाढला की, आणि तो काळ जर आपण पाहिला, लोकसंख्या कमी, मुळात सहवासातनं अनैतिक संबंध, ज्याला आज आपण अनैतिक म्हणतो त्या काळात त्याला अनैतिक म्हणत असतील नसतील हा भाग अजून वेगळा, परंतु स्त्री पुरुष संबंध येणं हे अत्यंत स्वाभाविक होतं. त्यामुळे झालं काय की हे तर वैदिक धर्म यांचा, आर्यांचा, स्थानिक लोकांचा लोकधर्म म्हणजे हिंदू धर्म. मग ज्या वेळेस त्यांच्यामध्ये शरीर संबंध होत, कुटुंब नियोजन हे साधनं त्या काळात नसल्यामुळं मुलंही होत, या अपत्यांचं करायचं काय? त्यांना आपल्या धर्मात घ्यायचं का हुसकून द्यायचं त्यांच्याच धर्मामध्ये? याबद्दल त्यांच्यामध्ये प्रचंड मोठा खल झाला. त्यांनी बंधनं लादली, खूप बंधनं लादली. मनुस्मृती जर आपण पाहिली तर ह्या बंधनांची रेलचेल जी आपल्याला दिसते आणि ज्यासाठी आपण मनुस्मृतीला शिव्या घालतो त्याचं मूळ या शूद्र जमातीच्या स्त्री पुरुषांशी, म्हणजे पुरुषांचा स्त्रियांशी आणि स्त्रियांचा पुरुषांशी किंवा पुरुषांचा स्त्रियांशी, म्हणजे आर्यांचा शूद्रांशी किंवा शूद्रांचा आर्यांशी असे शरीर संबंध होत, स्वाभाविकपणे अपत्य होत, काही गर्भातच मारली जायची, काही जन्माला यायची. हे सगळं सदा सर्व काळ चालत आलं, तसं तेव्हाही चालत होतं. कारण मुळातच सर जमाती राज्य होतं, टोळी राज्य होतं, टोळ्यांचे नियम अलग, त्यांचे विधिनिषेध अलग, त्यांची जीवन पद्धती वेगळी, या सगळ्यामध्ये हे घडणं स्वाभाविक होतं.
त्यामुळे त्यांनी पहिल्यांदा बंधन घातली पूर्ण की शूद्र स्त्री आणि आर्य पुरुष एकत्र येता कामा नये, किंवा आर्य पुरुषाने शूद्र स्त्रीशी संबंध ठेवू नये, किंवा शूद्र पुरुषाने शूद्र टोळीच्या पुरुषाने आर्य स्त्रीशी संबंध ठेवू नये. तो अनैतिक आहे, ते पाप आहे, त्यामुळे धर्मभ्रष्ट होतो, रक्तभ्रष्ट होतं, वर्णसंकर होतो. तर वर्णसंकराची जी भीती महाभारतात भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायातच वर्णसंकराची भीती व्यक्त केलेली आहे, ती त्याचाच अवशेष आहे. भगवद्गीता तर फार नंतरची. परंतु हे सगळे निषेध का आले? कारण त्यांना त्यांचा धर्म शुद्ध ठेवायचा होता. वंश किंवा अनुवंश, ज्याला आपण वंश शब्द चुकीचा आहे, वंश शब्द वापरू नये, कारण रेसिझम हा आता बाद झालेली गोष्ट आहे, अवैज्ञानिक गोष्ट आहे. त्यामुळे पण अनुवंशिकी जी आहे ती शुद्ध ठेवण्यासाठी त्यांनी ही बंधनं लादली. परंतु वि का राजवाडे राधा माधव विलास चंपूमध्ये म्हणतात की या बंधनं कागदावरच राहिली, याचा काही उपयोग झाला नाही. कारण शेवटी स्त्री पुरुष आकर्षण हे ज्यावेळेस ते वाटतं त्यावेळेस जात बघत नाही, धर्म बघत नाही, प्रांत बघत नाही, माणूस कुठला आफ्रिकेतनं आला की चायनातनं आला का स्त्री कुठनंही आली जगातनं, तर ते आकर्षण निर्माण होतंच. हा एक मनुष्य धर्म आहे, त्याप्रमाणे होत राहिलं आणि प्रजा त्यांची संकरित प्रजा वाढत राहिली. परंतु शूद्रांनी म्हणजे त्या जमातीने त्यांना नेहमीच आपलंसं केलं, त्यांना कधी लोटलं नाही, दूर लोटलं नाही. जे हिंदू धर्म साहित्य आहे ज्याच्यावर आपल्याला परत बोलायचंच आहे, कारण हिंदूंचे धर्म साहित्य विराट आहे, विशाल आहे, 1.5 लाखाच्या वर ग्रंथ आहेत, आपल्याला ते माहीत नसतात. हा भाग सोडून द्या, आपण जगतो त्यावर, त्याच शास्त्रावर जगतो, परंतु आपल्यालाच माहीत नसतं की आपण कोणत्या शास्त्रावर जगतो. हे आपलं हिंदूंचं एक घोडचूकही म्हणा किंवा एक मूर्खपणा म्हणा किंवा त्याला आपण अज्ञान म्हणा, काही म्हणा, पण ते आहे ही वस्तुस्थिती. तर शूद्र जमात ही प्रतिमा पूजक, मूर्तीपूजक, योग साधना करणारी, त्या समाजामध्ये व्रात्य म्हणजे व्रत करणारे लोकांचे समुदाय होते, जटाधारी साधूंचे समुदाय होते. म्हणजे हिंदू समाजाची जी मूलभूत वैशिष्ट्ये आहे ती तिथे दिसतात आणि त्याची वर्णनं वैदिकांनी अगदी हिनार्थाने केलेली आहेत अर्थात, परंतु त्यांच्या ऋग्वेदामध्ये किंवा इतर वैदिक साहित्यामध्ये करून ठेवलेली आहे. त्यामुळे किमान पुरावे त्यांनी ते जतन केले, भले कोणत्याही अर्थाने असो, याबद्दल त्यांचे आता आभारच मानणं आपल्याला भाग आहे.
लपवून ठेवलं, परंतु शेवटी उघड होतच. या युरोपियन लोकांनी जर या संस्कृत साहित्याचा इंग्रजीत अनुवाद केला नसता तर कदाचित आपल्याला सत्य शोधण्यासाठी फार अडचणी आल्या असत्या. पूर्वीच्या लोकांना ते जमलं नाही, याचं कारण त्यांना ते ग्रंथात काय लिहिलं हेच माहीत नव्हतं. त्यामुळे ते जे सांगतील तोंडाने, तोंडाने कोण कशावर सांगेल मुळात काय लिहिलं ते, तो बदल करूनच सांगणार ना. ते बदल करून सांगितल्यामुळे लोकांना वाटलं अरे वा चांगलं आहे, आपण तर श्रद्धाळू भाविक लोक, आपण लगेच विश्वास ठेवतो, आंधळे विश्वास ठेवतो आणि आपल्या विश्वासाची सीमा, आपला विनाश झाला तरी संपत नाही, तो आपण विश्वासच ठेवतो. हा आपला दोष आहे, हा आपला गुणधर्म आहे जो आपल्या विनाशाला किंवा नुकसानीला किंवा मानसिक नगण्य येण्यासाठी मोठ्या प्रमाणावर कारणीभूत झालेला आहे. तर शूद्र राज्यामध्ये हे लोक 5-6 पिढ्या राहिले. हे नुसतं राहिले नाही, त्यांनी तेथे ग्रंथ लेखन पूर्ण केलं, ऋग्वेदाची पूर्ण पुनर्मांडणी ज्याला म्हणू आपण, भाषिकसुद्धा केली, लक्षात ठेवा. कारण ऋग्वेदावर सर्वात पहिला प्रभाव गांधारी प्राकृतचा पडतो असं मायकेल विटझेल सारखा विद्वान म्हणतो, असे अनेक विद्वान म्हणतात, अर्थात भाषाशास्त्रीय अभ्यास करून. त्यामुळे ऋग्वेदावर 5 वेळा भाषिक संस्कार झाले, कारण हे वेगवेगळ्या प्रांतात सरकत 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 गेले ना, त्यामुळे स्थानिक भाषांचा प्रभाव पडतोच आणि मूळ भाषा हळूहळू मागे पडलेली असते, ती लक्षातही राहत नाही किंवा ती विस्मरणात जाते. त्यामुळे ऋग्वेदाची भाषा अत्यंत यांना जटिल झाली होती, कारण तो प्रांत दूर सुटलेला, पहिल्या पिढीपर्यंत होतो, दुसऱ्या पिढीपर्यंत समजत होतं, पण तिसऱ्या पिढीला काय समजला. त्यासाठी त्याच्यामध्ये अनेक प्राकृत शब्द, प्राकृत व्याकरण हे सगळं घुसवण्यात आलं. म्हणजे ती भेसळ करण्यात आली किंवा संमिश्रण करण्यात आलं किंवा संकरित करण्यात आलं, हायब्रीड करण्यात आलं. ती हायब्रीड अवेस्तन भाषा ही वेदांची मूळची भाषा होती, अवेस्तनच, परंतु हे नंतर बदल होत गेले. बदल काय केले? अवेस्त्याच्या भाषेत मित्र असेल त्यांनी मित्र केला, म्हणजे ध्वनी बदल केले, ध्वनी बदल केले, संधी बदल केले. कारण पाणिनीने जे छांदस म्हणजे वैदिक भाषेचं व्याकरण लिहिलंय त्यातल्या संधीचे नियम तर अत्यंत वेगळे आहेत आणि पाणिनीला जे वेद उपलब्ध होते ते आज उपलब्ध आहेत का आपल्याला? नाही. कारण आताचे जे ऋग्वेद आपल्याला मिळतो किंवा यजुर्वेद आपल्याला मिळतो किंवा अथर्ववेद आपल्याला मिळतो त्यामध्ये ते संधीचे नियम सापडतच नाही, म्हणजे त्याच्यावर सुद्धा भाषिक संस्कार केले गेलेले आहेत. परंतु हा वेगळा इतिहास आहे, हा वेगळा इतिहास आहे. पण हे शूद्रांच्या राज्यात राहिले, शूद्रांना त्यांनी सन्मान दिला, शूद्रांना अगदी शूद्र आणि आर्य म्हणजे धर्म दोघांचे वेगळे होते ना, शूद्र हे वैदिक धर्माचा कधीही भाग नव्हते. हे शूद्रांनी समजलं आणि चौथा वर्ण स्वतःला मानून एक घोडचूक करून घेतली असं म्हणणं भाग आहे. वैदिकांच्या दृष्टीने हे चौथा वर्ण नव्हते, एक स्वतंत्र समांतररित्या अस्तित्वात असलेली आणि परमेश्वर निर्मित, कारण का त्यांच्या मेहरबानीवर जगत होते ना, जमात होती, ते ते राहिले. आणि नंतर ज्यावेळेस ही सगळी रचना झाली त्यावेळेस मात्र त्यांनी अत्यंत चिकाटीने, कारण हा चिकाटी हा गुण आपल्याला आजही वैदिकांमध्ये दिसतो, तो तर प्राचीन गुण आहे. त्यांनी चिकाटीने ते सगळं पूर्ण केलं. आपला धर्म नियमसुद्धा बदलले. वर्ण जी त्यांची पद्धत होती, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, क्षत्रिय हा वर्णच नव्हता, अर्थातच राजन्य नावाचा वर्ण होता आधी, राजन्य तर गायबच झाला. आणि आता नंतर भविष्यवाणी केली, क्षत्रिय गायब, वैश्यही गायब. हे वैदिकांच्या त्या इतक्या कोलांटउड्या आहे की त्या कोलांटउड्यांबद्दल आणि ते त्या का घ्याव्या लागल्या याला सामाजिक कारणं पण आहेत. हिंदू धर्माचे काही दबाव होते, शत्रुत्व होती, मित्रत्व होती, त्यातनं हे त्यांना बदल करावे लागले. हा एक वेगळाच इतिहास आहे, त्याची आपण वेगळी चर्चा कधीतरी नक्कीच करू. शूद्रांच्या राज्यामध्ये वैदिक आल्यानंतर वैदिकांनी स्वतःला सुसंघटित केलं अजून, कारण ते थोडेच राहिले होते. कारण अफगाणिस्तानमधनं वैदिक धर्म जवळपास संपल्यात जमा होता, तिथे कोणीही वैदिक राहिला नव्हता, कारण पारशी धर्माचं वर्चस्वच एवढं वाढलेलं होतं. झाम्यादेष्टने ते स्पष्ट केलेलं आहे की त्यांचा भूगोल विस्तारला, त्यांचं राज्य विस्तारले, त्यांना राजाश्रय जास्त मिळाले. यांना तर राजाश्रय नव्हता, होता आश्रय तो फक्त शूद्रांचा, त्यांच्या पलीकडे कोणाचा आश्रय नाही. त्यामुळे यांना काबाड कष्ट करून, शेती करून, जनावरं पाळून, पशुपालन करून आपले उदरनिर्वाह करावे लागले. मग त्यांनी स्वतःवर निर्बंधही खूप लादून घेतले भारतात आल्यानंतर. तो एक वेगळाच इतिहास आहे, काय निर्बंध लादून घेतले. उदाहरणार्थ मांसाहार म्हणलं, कारण वेगळे पण दाखवायचे ना, कारण इथे सगळ्या जमाती मांसाहारी होत्याच, मग आम्ही मांस खात नाही, जानवं घालण्याची पद्धत नव्हती, ती पद्धत आली, कारण वेगळं दाखवायचं ना दुसऱ्यापेक्षा, शूद्रांपेक्षा आम्ही वेगळे, शूद्र टोळीपेक्षा लोकांपेक्षा आम्ही वेगळे, म्हणून त्यांनी जानवं घालायला सुरुवात केली. यज्ञ जे आधी साधे होते, घरगुती होते, ते घरगुती यज्ञ आता फार मोठ्या प्रमाणावर त्याला डौल दिला गेला, त्याचं महात्म्य वाढवलं. का? कारण त्यांना जर मेहरबानीवर जगायचे तर आम्ही काहीतरी आहोत, काहीतरी वेगळे आहोत हे दाखवणं त्यांना अत्यंत गरजेचं होतं. लक्षात ठेवा, आश्रिताला नेहमी स्वतःचं महात्म्य महत्त्व पटवून द्यावं लागतं, सातत्याने सांगावं लागतं, तेव्हाच कुठेतरी थोडंफार बरोबरीची वागणूक मिळायला लागते, मान मिळायला लागतो. नाही तर ते अत्यंत हीन दीन अवस्थेत राहिले असते किंवा त्यांना सगळी पळून जावं लागलं असतं, परंतु तसं झालं नाही. यांनी तिथे 4-5 पिढ्या वेदांचं पूर्ण संकलन केलं, संहितांचं संकलन केलं, ब्राह्मण ग्रंथ किमान 2 तर तिथेच लिहिले, यजुर्वेद लिहिला, आणि मग त्यांनी प्रस्थान करायचं ठरवलं. ती प्रस्थानाची जागा म्हणजे त्यांचा दुसरा थांबा. वैदिक आर्यांचे तसे तीन थांबे आहेत. पहिला थांबा शूद्रांचं राज्य, दुसरा थांबा आर्यावर्त आणि तिसरा थांबा मगध प्रांत. हा सरासरी प्रवास आहे. मग नंतर आर्यावर्तात आल्यानंतर त्यांनी काय केलं, त्यांनी कशा रीतीने Kuru-Panchal, मत्स्य, शूरसेन येथील राजांना आपलंसं केलं किंवा त्यांच्यावर वर्चस्व गाजवलं, याचा वेगळाच इतिहास आहे. परंतु हे करण्यासाठी त्यांना जी पूर्वतयारी करावी लागली ती सगळी पूर्वतयारी त्यांनी केली शूद्रांच्या राज्यामध्ये, हे आपण विसरू शकत नाही. त्या शूद्रांना ज्यांनी अत्यंत बरोबरीचं मानलं, महत्त्वाचं मानलं, त्यांनाच नंतर हिणकस दृष्टीने पाहायची सुरुवात वैदिकांनी का केली, हा सुद्धा इतिहास आहे, तो आपल्याला पाहायचा आहे. परंतु या क्षणी एकच गोष्ट लक्षात ठेवायची, शूद्र नावाचे कोणताही वर्ण अस्तित्वात नाही, नव्हता. शूद्र नावाची एक जमात होती, टोळी होती, त्याचे पुरावे अलेक्झांडरच्या इतिहासकारांनी, मग तो डायोडोरस असेल, कर्टिस असेल, एरियन असेल किंवा महाभारत असेल किंवा ब्रह्मपुराण असेल, शूद्र टोळीबद्दलची विपुल माहिती त्याच्यामध्ये आहे. युधिष्ठिराला राज्याभिषेक आपल्या राजसूय यज्ञाच्या प्रसंगी जे काही नजराणे द्यायचे ते शूद्र टोळीने दिले होते, इतर टोळ्यांनी दिले, शिबींनी दिले, कैकेंनी दिले, काश्मीरमधल्या राजांनी दिले, दक्षिणेतल्या राजांनी दिले. हे काव्यात्मक वर्णन आहे अर्थात, परंतु इथे स्वतंत्रपणे सेपरेटली वर्णन आहे. त्यांनी शिबींना शूद्र म्हटलेलं नाही, गुजरांना शूद्र म्हटलेलं नाही, त्यांनी इतर कोणालाही शूद्र म्हटलं नाही, त्या त्या टोळीच्या नावानेच त्यांचा उल्लेख केलेला आहे. असं असतानाही भारतात वैदिक सोडून बाकी सारे शूद्र असा समज त्यांनी निर्माण करून दिला आणि तो आपण ऐकून घेतला. पण भारतातली कोणत्याही जमातीने स्वतःला शूद्र जमात सोडून स्वतःला शूद्र म्हणून घेतलं नाही. त्यांनी आपापल्याच जमातीचा, व्यवसायाचा उल्लेख अगदी शिलालेखांपासून किंवा दानलेखांपासून सर्वत्र केलेला आहे, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. डॉक्टर अजय मित्र शास्त्री सांगतात की शूद्र म्हणून किंवा ही काय म्हणतो संकरित जमात म्हणून जरी वैदिकांनी घोषित केलं असलं तरी हे समाजाने कधीही मान्य केलं नाही. आणि हे संस्कृतमध्ये लिहित होते ना, वैदिक भाषेमध्ये, म्हणजे जी संकरित वैदिक होती त्यात ते लिहित होते. ती भाषा इथल्या लोकांना समजायला काही कारणच नव्हतं, कारण निम्मी पर्शियन, निम्मी मराठी किंवा निम्मी शौरसेनी किंवा गांधारी हे असं मिश्रण झालेली जी भाषा होती, हायब्रिड भाषा, ती इतरांना समजणं शक्य नव्हतं, त्याची गरजही नव्हती. हा कौतुक मात्र खूप कारण लोक यज्ञ करतायत, शेकडो ऋत्विज बसून एकच मंत्र, एकच ऋचा, एकच सूक्त किंवा अख्खं मंडल, मंडलच्या मंडल एका ताला सुरात व्यवस्थित म्हणतायत आणि यज्ञ जळतोय, त्यात समिधा टाकल्या जात आहेत. हे दृश्य निश्चितच कुतूहल निर्माण करणारं, औत्सुक्य निर्माण करणारं आणि जरा थोडंसं मनामध्ये काहीतरी हे काहीतरी भव्यदिव्य चाललंय असं वाटायला लावणार होतं, यात शंका नाही. असे जादूगार सुद्धा आपल्याला दिपवून सोडतात, तसं यज्ञांनी सुद्धा लोकांना दिपवून सोडायला सुरुवात केली. कारण यांनी यज्ञांची पद्धतच बदलली. जे घरात यज्ञ जो होता, जो गृहाग्नी होता, तो त्यांनी सार्वजनिक केला आणि त्याच्यामुळे मानसिक ज्याला आपण आकर्षण, प्रेम वगैरे जे काही वाटायला लागतं किंवा आदरयुक्त भीती वाटायला लागते, ते वाटायला लागली. आणि त्याचा बरोबर फायदा कसा उचलायचा ते त्यांना तिथे शूद्रांच्या राज्यात कळालं आणि त्याचा वापर त्यांनी Kuru-Panchal भागात आल्यानंतर पुरेपूर करून घेतला. आणि आपलं महात्म्य वाढवण्यासाठी महाभारत असेल, रामायण असेल, या ग्रंथांचं एक वेगळ्या पद्धतीने पुनर्लेखन सुरू केलं. हे मूळ प्राकृतात होतंच, त्याचा अनुवाद केला, तो कसा केला, कधी केला, कोणत्या काळात केला आणि त्याचे परिणाम काय झाले हे आपण पुढील भागात बघू. धन्यवाद, नमस्कार.